बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक द स काकडे लिखित कादंबरी बिबळ्या, प्रकरण सहावे. सुगी रात्रीची बाहेर पडली तेव्हा रानकीडं किरकिर करीत होतं. घोबडांचं घुतकार, वटवाघळांचा आवाज, वाघ लांडग्यांचे आवाज घुमत होते. पण तिला त्याची काही भीती वाटली नव्हती. आपल्या हातातल्या भाल्यासाठी तिला लांब काठी हवी होती. ती बोहळा काठी आली. तिनं सकाळी तिकडे जाताना लिंबाची सरळ सोट काठी बघून ठेवली होती. तिच्या मुळावर तिनं कुऱ्हाड घातली. लिंबाचा कडवट वास मुळाकडनं उठला. तिनं मग शेंड्याकडे कुऱ्हाड मारली. लिंबाचा झाडोरा तुटून पडला. तिच्याच उंचीची ती आखूड काठी तिनं उपसली आणि त्यालाच ती लिंबाची मजबूत काठी घातली. खरं म्हणजे आपण सोबतीला नवऱ्याला घेऊन बाहेर पडायला हवं होतं, पण तो धाडसच करायला तयार नाही, तर काय करायचं मग? आता लांब काठीचा भाला आणि मजबूत कुऱ्हाड हातात असताना ती कोणालाच डरणारी नव्हती. धर्माबरोबर तिनं सकाळी दोन घास खाल्लं होतं. त्यानंतर त्या लखमा मामा बनून आलेल्या त्या तोतयानं तिला दोन लाडू भरवले होते. बाकी पोटात काही नव्हतं. तिला खरं तर भूक लागली होती, पण खायचं काय? पाण्यातलं मासं पकडणं तर शक्य नव्हतं, पण ओहळा काठातनं पळणारे खेकडे तिला पकडणं शक्य होतं. तिच्या उंचीचा टोकदार भाला असल्यानं ती खेकड्याच्या पाठीत खुपसून चांगली हातभर तरी त्याची उतरंड उभी करू शकत होती. तेवढे खेकडे भाजून खायला ठीक होते, त्यात तिचं पोट भरणारं होतं. आभाळाचा चंद्रमा ढगाबाहेर आला होता. गार वारा सुटला होता. ओहळा काटणं जायचं म्हणजे उजेड हवा होता, नाहीतर चंद्रमाच्या दुधाळ उजेडात बेडूक खायला बाहेर पडलेले पानसर्प तिच्याच पायाचा अंगठा फोडल्याशिवाय राहणार नव्हते. पुढं कातळ लागल्यावर तिनं तिथं वाळक्या गवताची वेशी घातलेला भला मोठा दोर पाहिला. आगपेटी पण पडलेली होती. तिचं काम त्यामुळं सोपं झालं होतं. तिनं तो गवताचा दोर पेटवला आणि तो एका हातात धरला. उजव्या हातात भाला काढून ती ओहळात उतरली. ओहळात कडेला असल्या चिखलात त्या बिळावरून तिनं दोराचा उजेड फिरवला. खेकडे बिळाबाहेर खायला पडलेले. त्यांची दातेरी शस्त्रे कात्री गत वासलेली होती. त्यांच्या शत्रू पक्षाला ते दातेरी वस्त्र भयानक होतं. त्या शस्त्रानं ते दोनच तुकडे करणार होते. कातळाकडनं उजेडाकडं पळत येणारे खेकडे तिनं पाहिले. मग खचाखच तिने टोकदार भाल्याचं काम चालू केलं.
पाहता पाहता चांगले दांडगे खेकडे तिनं हातभर लांबी एवढे भाल्यात खोचून घेतले होते. मडक्यासारखी उतरंड भाल्यात रचली गेली होती. मग ती तशीच कुकडेश्वराजवळ आली. बाजूला मोकळ्या मैदानात भाताचे पेंढे पडले होते. त्यातला एक पेंढा पेटवून तिनं त्यात भाल्याचं टोक खोचलं आणि सारी खेकडे उपसून टाकली. दुधाळ मांसल खेकडं चर्र आवाज करीत खरपूस भाजू लागली. त्यांच्या जळण्याचा वास भुकेल्या सुगीच्या तोंडाला पाणी जमा करू लागला. ती मग तशीच जमीन साफ करून बसली. घागरीत रताळी भरून त्याची उकडहंडी लावावी आणि मग ती चांगली भट्टी लागली की सारी रताळी खायला घ्यावीत, तशीच ती खेकडं खायला बसली. पहिलाच खेकडा तिनं तोंडात घालायला घेतला तर पुरुषी आवाज आला, कोण आहे ते? सुगीनं झटकन आपल्या भाल्याला हात घातला. ताडकन उभी राहिली. ताटरा आवाजात ती बोलली, मी आहे. बाईचा आवाज ऐकताच तो पुरुष तिच्याजवळ संत पावलं टाकीत आला. हे चोर, तो तिला म्हणाला. मला चोर म्हणतोस? तू त्या कातळावरचा माझा गवताचा विणलेला दोर आणि आगपेटी चोरलीस. मला खेकडं पकडायची होती. मला उपाशी मारून तू हिकडं मातूर मस्तपैकी खात बसलीस. मग खा की तू बी. तू उपाशी मेलीस तर मी काय एवढी बकासुराची बहीण नाही, पर मी बकासूर आहे त्याचं काय? तो इसम तिला बोलला. आपण स्वतःला बकासुराची बहीण म्हटलं तर हा स्वतःला बकासूर म्हणाला. म्हणजे हा एकदम आपला भाऊच झाला की. लगेच ती हुरूपानं बोलली, दादा कोण तुम्ही? मी मी बकासुरणीचा भाव आहे. तू कोण? मी मी आहे बकासुराची बहीण. मग काय, ती हसत खेळतच त्या भाऊ बहिणीची भेट झाली. तिने लगेच त्याच्या हातात भाजलेलं खेकडं सारली. तो बी भुकेलाच होता. मिटक्या मारीत तो खेकडं खायला लागला. तू कोण गावची म्हणावी? तो तिला बोलला. आपल्याशी बोलताना तिनं त्याला चांगलं निरखलं होतं. त्याच्या हातात फक्त काठी होती. ती काठी फरशीची आहे हे तिनं ओळखलं. त्याच्या फरशीचं पातं नक्कीच कमरेला बरकात बांधलं असणार. आपण दरोडेखोर टोळीतलं नाही हे तो दाखवण्याचा प्रयत्न करत होता. खेकडं खाताना तो सगळीकडे नजर टाकत होता, कानोसा घेत होता.
तू कशी इकडं? तो तिला बोलला. महा बकासूर भाव हरवला म्हणून त्याचा शोध घ्यायला मी फिरतीया, ती म्हणाली. खरं सांगतेस की विनोद करतेस? तू समजशील तसं म्हणायचं. बरं, तुला तुहा बकासूर भाव भेटला, विश्वास दिला तुला मी, मग तर झालं. आणि मग तू तरी काय करतोस ते तरी सांग. मी मी बहिणीच्या घरचा पाहुणचार घेतोय, तो बोलला. त्यो गमत्या भाऊ पाहून तिला जरा मजाच वाटली. मग ती आनंदानं बोलली, म्या ओळखलं तुला, सांगू? हा सांग की, पाहिजे ते हरीन मी. नको, काय हाराची गरज नाही. बहिणीसाठी भावानं हारायची गरज काय? बहिणीसाठी भावानं जिंकायचं असतंय, समजलं? तिच्या त्या गोडवान बोलण्यानं तो खुलला. मग तो हातचं न राखता बोलला, आज रातच्याला दरोडा पडणार आहे जुंदराच्या पाटलावर. म्हणजे तू सोन्याच्या टोळीचा खबरे आहेस? हा, भेस वळखलंस बघ तू. टोळी कुठे येणार? तू त्यांना खबर कुठं देणार? ह्याच कुकडेश्वराच्या मंदिरात टोळी येणार. इथनं मग समद ठरणार. पाटलाच्या वाड्याच्या समद्या जागा मी बघून आलोय. एक धडाका उडवून देऊ आम्ही. आता मी जाऊ जुंदराच्या पाटलाकडं? ती बोलली. क काय? त्याचा आवाज हसरा निघाला. मी जर खबर दिली पाटलाला तर काय होईल? तर तू ठाकराची जात नरकात बुडवली असं होईल. माझ्या बहिणीला कळतंय. उमाजी नायकाच्या बहिणीगत मी जर वागले तर? हम्म, तू एवढं पाप करणार नाहीस, तो तिला विश्वासानं बोलला. मायावर एवढा तुझा विश्वास? होय, सख्या भावाचा विश्वासघात त्या उमाजी नायकाच्या बहिणीनं केला. धर्माच्या बहिणीत असलेला विश्वासघात करणार नाही. त्याच्या त्या बोलण्याला आपण जागणारे आहोत याची त्याला खात्री असल्यानं ती सुखावली. मग बोलली, जुंदराचा पाटील चांगला आहे, त्याच्या वाड्यावर दरोडा कह्या पाय? आपल्या मावळ खोऱ्यातल्या सावकारांचा तो मैत्र आहे. समद्या सावकारांना फिरंग्यांचं संरक्षण तोच मिळवून देतोय. सावकाराकडनं त्या मोबदल्यात तोच पैसा गोळा करतोय. बरं मग?
मावळातल्या गरीब लंगोटीवाल्या आदिवासींची ह्या पाटलाला दया नाही येत. त्यो गोऱ्या पोलीस अंमलदारांच्या संगतीला असतोय. मावळातल्या समद्या दरोडेखोरांची माहिती बी तोच पुरवतोय. अशा पाटलाचा संपत्ती हाशील केल्याशिवाय त्याचं डोळं उघडायचं नाहीत. तो तळमळीनं बोलला. त्याचं बोलणं पटण्यासारखंच होतं. शिवनेरीवर शिवप्रभूंनी जन्म घेतला. मावळ्यांना हाताशी धरून हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. त्याच शिवप्रभूंच्या जुन्नरचा पाटील आपल्याच गरीब रयतेवर अन्याय करतोय हे सोन्या ठाकराला सहन होत नव्हतं. बकासुरा, माही गाठ घालून देशी सोना भाऊशी? मला तू बकासूर भाऊ म्हणशील आणि काम करीन. तू त्या सोन्याला सोनभाऊ म्हणतेस आणि मला मात्र बकासुरा म्हणतेस, हे काय खरं आहे काय? त्या दोघांचं बोलणं चाललं असतानाच चार पाच घोडेश्वरांची दौड कुकडेश्वराच्या मंदिराला वेढा घालून त्यांच्याकडे येऊ लागली. बकासुऱ्याची ससानी नजर त्या काळोखाला भेदून गेली. मग तो सुगीला म्हणाला, घात झाला, घात झाला. काय झालं? जुंदरचा पाटील, पोलीस अंमलदार आणि त्याचं पोलीस घोड्यावरनं गौडदौड करीत इकडं आल्यात. याचा अर्थ त्यांना खबर मिळाली आहे दरोड्याची. मग आता आता मला सुटायला पाहिजे इथनं. सोन्याला आधीच जागा करायला पाहिजे. समधी टोळी मागं फिरवायला पाहिजे. जुंदरच्या पाटलाला कोण फितूर झालं म्हणावं? ती बोलली. कोणतरी आमच्यातलाच असला पाहिजे, तो बोलला. त्याला बोलण्यात जादा गुंतवून उपयोग नव्हतं. तिनं त्याला निरोप दिला. सार कसा अचानक घडून आलं होतं. सोन्या ठाकराच्या टोळीतला खबऱ्या तिला भेटला. मजेनं तिनं त्याला बकासूर म्हणलं. त्यानं पण स्वतः बकासूर असल्याचं सांगितलं, तर तिनं त्याला आपण बकासुराची बहीण असल्याचं सांगितलं. बोलता बोलता मग तिनं त्याला भाजलेली खेकडं खायला दिली. दोघं बहीण भाऊ झाली. सोन्या ठाकराची दरोडेखोरी ही गरीब गरिबांसाठी होती. सावकारांकडनं त्यानं जो पैसा सुटला तो गोरगरिबांना दिला. सावकाराने लुटलेल्या जमिनी परत द्यायला लावल्या. सावकारानं ओढून नेली जनावरं त्यानं परत करायला लावली. सोन्यानं मग फिरंग्याविरुद्ध लढणाऱ्या सशस्त्र क्रांतिकारकांना शस्त्रास्त्र दारुगोळ्यासाठी पैसा पुरवणं चालू केलं. काही वेळा तो पोलीस ठाण्यावर हल्ला करून शस्त्र पळवी. लष्कराचा दारुगोळा बंदोबस्ताचा चालला असला तर तो आडरानात हल्ला करून बंदोबस्तवाल्यांना पाय लावून पळायला लावी आणि दारुगोळा ताब्यात घेई.
सोन्या ठाकर त्याच्या ह्या कामानं पुणे जिल्ह्यातच गरजत होता. मावळ खोऱ्यात तर तो गरिबांच्या गळ्यातला ताईत झाला होता. सुगी कुकडेश्वराच्या मंदिरात आली. जुन्नरचा आणि पोलीस अंमलदार आणि त्यांचे साथीदार पोलीस घोडदौड करीत त्यांना खबर मिळाल्याप्रमाणे लेण्याद्रीच्या डोंगराकडे गेले. लेण्याद्रीच्या गणपतीला सोन्या दर्शनाला जाणार, तिथून त्याची टोळी जमणार अशी खबर त्यांना मिळाली होती. सुगी कुकडेश्वराच्या मंदिरात आली तेव्हा आतली वटवागळं फडफडत बाहेर पळाली. बाजूला धर्मशाळा होती. कितीतरी फुटून पडल्या मूर्ती इकडं तिकडं पसरल्या होत्या. गाय मुखातून कुकडी नदी उगम पावत होती. ही कुकडी नदी जुन्नर तालुक्याची जीवनदायिनी. तिनं ओंजळ भरून पाणी घेतलं आणि आपल्या तोंडावर मारलं. मग पोटभर ती पाणी प्यायली. आता रात्र त्याच मंदिरात तिला काढायची होती. ती मंदिराच्या गाभाऱ्यात आली. दगडी दिव्यात तेल होतं आणि दिव्याची वात जळत होती. त्या दिव्याच्या प्रकाशात तिनं दगडी पिंड पाहिली. एक भला मोठा पांढरा शंख तिनं पाहिला. त्या पिंडी खालून कुकडी उगम पावते. त्या पिंडीवर जाऊन तिनं आपलं मस्तक ठेवलं. कुकडेश्वराच्या बाहेर महादेवाचा डोंगर कुकडेश्वराचं राखण करण्यासाठी उभा होता. मंदिराच्या गाभाऱ्यात बसणं धोक्याचं होतं. तिथं गारवा होता. ह्या गारव्यात पडण्यासाठी नागसर्प नक्कीच येऊन पडत असतील आणि कोणाची चाहूल लागताच लगेच सळसळत नाहीसेही होत असतील. तशी ती नागसर्पाला वा दुसऱ्या कोणत्याही सापाला घाबरणारी नव्हती. पण विषाची परीक्षा घेणं काही चांगलं नव्हतं. ती दिव्यातली ज्योत आपल्या बोटानं पुढं पुढं सरकवली असताना मंदिराबाहेर घोडदौड करत होत असल्याचा आवाज तिनं ऐकला. तशी ती मग पटकन खालीच बसली. पण मंदिरात तर दिव्याच्या प्रकाशात पाहणार. तिनं तो दिवाच फुंकून टाकला. आता तिला त्या अंधारात कोणी पाहणं शक्यच नव्हतं. त्या अंधाराचा फायदा घेऊन ती बाहेर आली. दगडी खांबाड ती दडली. तिनं घोडेस्वरला घोड्यावरनं खाली उतरताना पाहिलं. तिनं त्याचा चेहरा चंद्रप्रकाशात निहाळला आणि चकितच झाली. तो चेहरा तर लखमा मामा बनून आलेल्या मानक्याचा होता. तो कसा इकडे? त्याचं काय काम इकडे? आपण त्याला भेटावं का? त्याला घाबरून सोडावं का? पण तो आपल्याला घाबरावा एवढ्या हलक्या काळजाचा नाही. तो स्वभावानं लांडग्यासारखा आहे. त्यानं आपला सासरा फाडला, फरशीनं तोडला, ह्यानंच आपल्या नवऱ्याला डरपोक केला. आपल्या हातातला भाला फेकून ह्याच्या आरपार केला तर? पण नाही, ह्याला एवढा सुखासुखी मरू द्यायचा नाही. आपल्या घोड्यावरून पाय उतार होऊन तो कोणाची तरी वाट पाहत होता. त्याचं घोडं फुरफुरलं तेव्हा त्यानं आपल्या कमरेची तलवार काढली आणि ती हवेत फिरवली. तो तलवारीनं काहीतरी इशारा करीत होता.
तिनं गोरा पोलीस अंमलदार आणि त्याच्या मागनं गावचा पाटील शोभावा अशा कपड्यातला घोडेस्वार दौडत आला. त्यांच्या मागनं पुन्हा सात आठ घोडेस्वार दौडत आले. ते सारे पोलिसी पोशाखातले होते. मग तिला एकदम कळून चुकलं, हा मानक्या ह्या फिरंगी पोलीस अंमलदाराला फितूर झाला दिसतोय. सोन्याच्या टोळीचा तो खबर द्यायला आलेला आहे. बकासुर्यानं ही खबर सोन्या ठाकराला लगेच कळवलेली आहे. म्हणजे ते आज काही जुन्नरच्या पाटलाच्या वाड्यावर दरोडा घालायला जात नाहीत. त्याचा दरोडा पडला नाही तर त्याच्या टोळीची हानी होणार नाही. पाहता पाहता ते घोडेस्वार दौडत गेले. त्यांचा रोख लेण्याद्रीकडे दिसत होता. तिला उगाच पोटात खड्डा पडल्यागत झालं. मानक्यामुळं आजचा दरोडा फुटला गेला. त्यानं अस्तनीतला निखारा आपल्या पदरी का ठेवला तेच तिला कळत नव्हतं. त्याच्यासारख्या माणसाला अशा माणसाची निवड का करून घ्यावी लागली हे त्यालाच विचारायला हवं. पण त्याची आपली गाठ पडायची कशी? ती मग तेथेच नंदीला पाठ देऊन टेकली. तिने डोळे मिटले. मंदिरात आता रात्रीचं कोणी येणे शक्यच नव्हतं. तिची कुऱ्हाड एका हातात होती तर आता तिनं आपल्या पायाखाली आडवा ठेवला होता. कधीतरी कुकडेश्वराची घंटा वाजली तेव्हा ती जागी झाली. कोणीही घंटा वाजवली. एकदा, दोनदा, तीनदा घंटा वाजली. पुजारी आला की काय? ती उठून उभा राहिली तर हातात मशाल घेतलेला बकासूर. त्यानंच ती घंटा तीनदा वाजवली. कोण? बकासुर्या तू? हा मीच. तू अजून इथंच? मग मी जाणार कुठं? तुझ्यासारखी का मी सोन्याच्या दरोडेखोर टोळीत आहे? तू येते सोन्याच्या टोळीत? येईन की मी बी दरोड्यात भाग घेईन. पण दरोडेखोरीत भीती असते हं? भीतीला मी घाबरत नाही. ज्याने अन्याय केलाय त्यांचं मुडकं पाडायचंच मला. तुझ्यावर अन्याय झालाय का सांग. वय, अन्यायच झालाय. माझ्या नवऱ्यावर अन्याय झालाय. त्याच्या डोळ्यांसामनी त्याच्या बापाच्या चुलत्यानं त्याचा कोथळा वाघ नक्याने फाडला. मग फरशीनं त्याला तोडला. तर मग मला त्याचं नाव सांग. त्याचा मुडदा मी सोन्याला पाडायला लावतो. सोन्या का ह्याला पाहिजे ह्या कामाला? मीच काम करीन ते माझ्या नवऱ्याकडून. शाबास, मला हेच उत्तर तुझ्याकडून पाहिजे होतं. समदे अन्याय काय एकट्या सोन्याच का दूर करावेत? प्रत्येकानं आपापल्या वरचा अन्याय दूर करावा.
माझा नवरा दुबळा आहे, पैका नाही त्याच्याजवळ. लाकडाच्या मोळीतून त्याला काय मिळणार? त्यात मी त्याला फुलवणार तरी कशी? ते ऐकलं आणि बकासुर्या गंभीर झाला. तिच्या मोकळ्या केसातून हात फिरवत बोलला, हा बकासुर्या तुझा भाऊ असताना का तू डरतेस? मी मदत करतो तुला. काय पाहिजे तेवढं सांग. बोल. जमीन पाहिजे? गाय गुरं बैल पाहिजे? होय, दे घरा गाय बैल गुरं दे मला. तर मग तुझ्या नवऱ्याला घेऊन वाघदऱ्यात जा. तिथं हे समज तुम्हा दोघांना मिळेल. तुमच्याच मालकीचं होईल हे. मात्र एक करायचं. काय? तुझ्या नवऱ्याला धाडशी बनवायचं, त्याच्यातला मर्द पुरुष जागा करायचा. काय? त्याला मी बिबळ्या करीन. ढाण्या वाघाचा मुर्दा पाडण्या इतपत मी त्याला तयार करीन. वाह वाह ग माझ्या धर्माच्या बहिणी. तो तिला प्रेम भरानं बोलला. मग मी जाऊ? ती बोलली. दिस उजाडल्यावर जा. पहाटेच्या काळोखात एखाद्या दांडग्या सापावर पाय पडला तर फुका दंशानं मरशील. सापाला नाही मी घाबरत. माझ्या हातात भाला आहे. भाल्याचं टोक जमिनीत घुसवूनच मी पाय पुढे टाकीन. म्हणजे ही सापाला भाल्याच्या टोकानं मारूनच पुढे पाय टाकणार आहे. ही धाडसी आहे. तू एका पायानं आधू आहेस. वय. भीमाशंकरला मी अशी एक पोर लहानपणी पाहिली होती. तिचा बाप तिला जंगलात घेऊन करवंद काढायला गेला होता. बाप करवंदीच्या जाळ्यामध्ये करवंदी काढायला गुंतला आणि तिथे रानडुक्कर आला. त्यानं डुक्कर मुसंडी घेतली. तिच्या बापाला धोका दिसला. ती पोर मीच आहे, ती बोलली. सुगीला आपल्या सात आठ वर्षांपूर्वीचा तो प्रसंग आठवला. ती झाडाखाली करवंदीची टोपली भरत असताना रानडुक्कर तिथे आला होता. त्यानं तिला पाहून उडवण्याचा पवित्रा घेतला. डुक्कर सरळ रेषेतच मुसंडी मारतो, त्याला मागे वळता येत नाही. सुगीच्या बापानं तिला डुक्कर मुसंडीच्या रेषेत पाहिलं. तो तसाच धावला, पण त्याआधीच डुक्कर मुसंडी त्याच्या डाव्या पायाला जखमी करून गेली. सुगी पायाची जखम घेऊन खाली पडली. तिच्या बापानं तिला उठवली, लगेच पाठीवर घातली आणि जखम बांधून औषध पाणी करणाऱ्या रंगा ठाकरणीकडे नेलं. तिने लगेच मांडीला घावमारीचा पाला वाटून बांधला. महिनाभर सुगी गोदडीवर होती. रंगाई ठाकरेने स्वतः सुगीकडे येत होती. तिची जखम पाहून ती बांधत होती. पोरीची जात ही लंगड्या पायानं बिन लग्नाची राहू नये ही तिला काळजी.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.